सर्व शेतकरी बांधवांना जय किसान. तर आजचा व्हिडिओ असणार आहे शेतकऱ्यांचे जे आत्तापर्यंत जी सोलर पंपाची चोरी झाली, केबल चोरी असेल किंवा काहीच्या पाट्या फुटल्या असतील, जाणून बुजून कोणीतरी दगड मारून पाट्या फोडल्या असतील किंवा कंट्रोलर चोरीला गेला किंवा मोटर चोरीला गेली, तर शेतकऱ्यांनी क्लेम प्रोसेस कशी करायची, क्लेम दाखल करण्यासाठी त्या गोष्टी आपल्याला डबल रिटर्न कंपनीकडून मिळण्यासाठी काय करावे लागते, या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. कारण की शासनाने ज्यावेळेस ही योजना राज्यामध्ये लागू केली त्यावेळेस 5 वर्षाचा इन्शुरन्स त्यासोबत शेतकऱ्यांना दिला, तर त्या इन्शुरन्सचा मोबदला कसा घ्यायचा हे शेतकऱ्यांना माहीत नाही. त्या अनुषंगानेच आपण हा व्हिडिओ बनवत आहेत. व्हिडिओ स्टेप बाय स्टेप असणार आहे, सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या जाणार आहेत, मुद्देसूद सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या जाणार आहेत त्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी कोणी नवीन आले असतील त्यांनी आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांच्या माहितीचे मदतीचे व्हिडिओ आपल्या माध्यमातून बनवले जातात, तर प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा लाभ होईल. तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर शेतकऱ्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल की ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. त्या गोष्टी जर केल्या तर आपल्याला 100% त्यातून काहीतरी आउटपुट मिळणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर स्टेप बाय स्टेप आपल्याला क्लेम प्रोसेसच्या ज्या गोष्टी ह्या सगळ्या आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. थोडा वेळ लागणार आहे. सर्व गोष्टी तुमच्या लक्षात येण्यासाठी मुद्देसूद सगळी माहिती मी एकदम सगळी विचारपूर्वक सगळ्या गोष्टी सगळे मुद्दे स्टेप बाय स्टेप मांडलेले आहेत. त्या गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत. तर स्टार्टिंगपासून आपण सुरुवात करूया. पंप इन्स्टॉलेशन झाले त्यानंतर तुम्हाला कंपनीकडून व्हेरिफिकेशन कॉल येतो. ज्यावेळेस कंपनीचे जे मुलं असतात, जे एजन्सीचे मुलं असतात, ते येऊन आपल्या शेतामध्ये इन्स्टॉलेशन करतात. पंप इन्स्टॉलेशन झाल्याच्या नंतर आपल्याला एक कंपनीकडनं कॉल येतो, व्हेरिफिकेशन कॉल. व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतरच आपलं सोलर पंपाचा इन्शुरन्स सुरू होतो, हे आपल्याला लक्षात ठेवायचे. तर पंप बसवल्यानंतर जर शेतकऱ्यांना व्हेरिफिकेशन कॉल आला नाही किंवा आला नसेल तर कंपनीला कॉल करून तुम्ही विचारू शकता की आमच्या सोलर पंपाचा इन्शुरन्स चालू झाला आहे का नाही. तर ज्यावेळेस आपण कंपनीला कॉल करतो तर जो आपला मोबाईल नंबर रजिस्टर्ड असतो त्या मोबाईल नंबरवरून करत जा, कारण की त्यांना बाकीच्या डिटेल्स विचारायची आवश्यकता पडत नाही. तर नंबर 3, शक्यतो पंप शेतकऱ्याच्या शेतामध्ये इन्स्टॉल झाल्याच्या नंतर ज्यावेळेस पंप इन्स्टॉलेशन करणारे शेतकऱ्याचे फोटो किंवा मोटराचे फोटो किंवा जे तिथल्या स्पॉटचे फोटो करून कंपनीला अपलोड करतात त्यानंतर इन्शुरन्स सुरू होतो. कारण की बरेच शेतकरी असा मुद्दा उपस्थित करतील की सर, आमचा ज्यावेळेस पंप इन्स्टॉलेशन झाला आम्हाला कंपनीकडून कॉल आला नाही, कंपनीने विचारलं नाही किंवा कोणी विचारलं नाही पंप शेतामध्ये इन्स्टॉल केला आहे का नाही. पण काही काळजी करायची गरज नाही. काही शेतकऱ्यांना कॉल येऊ शकतात, काही शेतकऱ्यांना कॉल येणार नाही. पण ज्यावेळेस शेतकऱ्याच्या शेतामध्ये पंप इन्स्टॉल केला जातो, इन्स्टॉल केल्याच्या नंतर जे मुलं तिथं पंप इन्स्टॉलेशन करण्यासाठी येतात ते शेतकऱ्याच्या मोटरचे फोटो असतील, कंट्रोलर बॉक्सचे फोटो असतील किंवा ज्यावेळेस पाणी चालू होतं त्यावेळेसचे फोटो असतील किंवा शेतकऱ्याचे फोटो असतील, हे फोटो घेऊन ते एका ॲपमध्ये अपलोड करतात. अपलोड करून कंपनीला पाठवतात. पाठवल्याच्या नंतर कंपनीच्या लक्षात येते की शेतकऱ्याच्या शेतामध्ये हा पंप इन्स्टॉल झालेला आहे, कंपनी इन्शुरन्स स्टार्ट करते, त्याचा इन्शुरन्स स्टार्ट होऊन जातो.
नंबर 4, मोटर चोरीला गेली किंवा कंट्रोलर चोरीला गेलं किंवा पाटी फुटली किंवा केबल चोरीला गेलं, कोणी जाणून बुजून जर दगड मारून पाटी फोडली असेल, या सर्व गोष्टीची एकच प्रोसेस आहे. ती प्रोसेस स्टेप बाय स्टेप आहे, त्यामुळं शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अडचणी येणार नाहीत. सर्व गोष्टी तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही करू शकता, पण जर काही गोष्टी माहीत नसतील तर एका क्षुल्लक एका गोष्टीमुळे जर तुमचे काही प्रॉब्लेम तुम्हाला येत असतील तर शेवटपर्यंत पहा, स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही शेतामध्ये पाहायला जाता, ज्यावेळेस फर्स्ट स्टार्टिंगला सांगतो तुम्हाला की ज्यावेळेस पंप इन्स्टॉल केला, इन्स्टॉल केल्याच्यानंतर तुम्ही 4-5 दिवसांनी, 15 दिवसांनी किंवा महिन्यांनी, 2 महिन्यांनी ज्यावेळेस शेतामध्ये जाता, शेतामध्ये गेल्याच्यानंतर पंपापाशी गेल्याच्यानंतर तुमच्या लक्षात येतं की आपल्यासोबत काहीतरी चुकीचं झालं आहे किंवा मोटर आपली चोरीला गेली, कंट्रोलर चोरीला गेलं आहे किंवा पाट्या कोणतरी फोडल्यात, केबल चोरीला गेले. असं जर जाणून बुजून खोडसाळपणा जर कोणी केला असेल तर त्याच वेळेस त्या ठिकाणाहून तुम्हाला ज्या गोष्टी करायच्यात, ज्यावेळेस तुम्ही तिथे जाताल तुमच्या सर्व गोष्टी लक्षात येईल, त्याच वेळेस तुम्हाला त्या ठिकाणाहून सर्व माहिती तुम्हाला ही कंपनीला द्यायची. सर्व माहिती तुम्हाला कंपनीला दिल्याच्या नंतर जो प्रकार तुमच्यासोबत घडला आहे त्या सर्व प्रकारचे फोटो आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये अँजल कॅम्प नावाचं एक ॲप असतं, त्या ॲपमध्ये फोटो घ्यायचे, त्याच्यामध्ये लोकेशन, डेट वगैरे सगळ्या गोष्टी येतात, टाईम असं तिथं ते फोटो तुम्हाला घ्यायचे, ते फोटो तुम्हाला कंपनीला पाठवायचे. जर कंपनीचा नंबर, बरेच शेतकरी म्हणतील आमच्याकडे नंबर नाही, कुणाकडून नंबर घ्यायचा, कमेंट करतील. जर ज्यावेळेस तुमच्या शेतामध्ये ते मुलं येतात, पंप इन्स्टॉलेशन करतात, त्यावेळेस त्यांच्याकडून कंपनीचा mobile number, email ID तुम्ही त्यांच्याकडून त्याच वेळेस घेऊन ठेवा किंवा त्यांना कॉल करून विचारा, त्या गोष्टी कंपनीचा नंबर, ईमेल ID तुम्हाला देतील. त्यानंतर ज्या दिवशी ही घटना तुमच्या शेतामध्ये घडली त्या दिवसाची तारीख, वेळ, सर्व गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या आहेत, कारण की ह्या सर्व गोष्टी FIR आणि कंपनीला ज्या गोष्टी तुम्ही सांगणार आहेत त्या सेम आल्या पाहिजेत. तारीख, वार, वेळ ह्या सर्व गोष्टी दोन्हीकडे पण सेम असल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये तफावत नसली पाहिजे. जर एखादी गोष्ट जरी चुकून तुम्ही सांगितली तर तुमचा क्लेम होणार नाही. या सर्व गोष्टी तुम्हाला काळजीपूर्वक करायच्यात. वरील सर्व गोष्टी तुम्ही केल्यानंतर प्रथम आपल्याला कंपनीकडून बिल का घ्यायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला FIR registered करायला जाताल त्यावेळेस डायरेक्ट रजिस्टर्ड केलं जात नाही, तुम्हाला कंपनीकडून GST bill घ्यावं लागतं, जे तुमचे त्यात शेतकऱ्याचं नाव असतं, टोटल तुमच्या पंपाची किंमत, मोटरची किंमत, सर्व त्या सेटची किंमत असते. त्यासाठी ते GST bill तुम्हाला घ्यायचे, त्याचे इनव्हॉइस नंबर वगैरे असतात. जोपर्यंत तुम्ही बिल घेत नाहीत कंपनीकडून तोपर्यंत FIR police स्टेशनमध्ये रजिस्टर्ड होत नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. ज्यावेळेस तुम्ही कंपनीकडून बिल घेतात त्यावेळेस जे मुलं तुमच्या शेतामध्ये पंप इन्स्टॉल करण्यासाठी आले होते त्यांनी काढलेले जे फोटो आहेत ते फोटो पण त्या मुलांकडून मागून घ्या किंवा कंपनीकडून मागून घ्या, कंपनी पण आपल्याला देते. ज्यावेळेस तुम्ही पंप ज्यावेळेस तुम्हाला हा पंप पाहिजे होता किंवा जे तुम्हाला सोलर पंपासाठी तुम्ही अर्ज केला होता स्टार्टिंगला, सुरुवातीला पंप मिळायच्या अगोदर ज्यावेळेस तुम्ही अर्ज केला, अर्ज केल्याच्या वेळेस जी तुमच्याकडं ॲप्लिकेशनची जी प्रिंट असते, अर्जाची प्रिंट असते, ते प्रिंट आपल्याला सोबत घ्यायची. ते प्रिंट सोबत घेतल्याच्या नंतर कंपनीचं जे बिल आहे ते बिल पण तुम्हाला प्रिंट करून घ्यायचे. त्याच्यावर GST number वगैरे सर्व गोष्टी असतात. ते बिल पण तुम्हाला प्रिंट सोबत घ्यायचे. जे फोटो असतील ते फोटोचे पण तुम्हाला प्रिंट काढायचे आणि जे ॲप्लिकेशन अर्ज जो केला होता तुम्ही त्या अर्जाची पण आपल्याला प्रिंट काढून सोबत घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्याच्या नावावर तुम्ही पंप घेतलेला आहे त्यांचे Aadhaar card, PAN card, light bill, ration card व त्यांचा पासपोर्ट फोटो या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जायचे. या सर्व गोष्टी तुमच्याकडे जर असल्या तरच तिथं FIR registered केलं जातं. लक्षात ठेवा, परत एकदा रिपीट करतो आहे, ज्या शेतकऱ्याच्या नावावर तुमचा पंप आहे किंवा ज्या पंपाची चोरी झालेली किंवा काही दगड, कोणी दगड मारून पाट्या फोडल्यात किंवा केबल चोरीला गेलेत, कंट्रोलर चोरीला गेले किंवा मोटर चोरीला गेली, ज्यांच्या नावावर पंप आहे त्याच शेतकऱ्याचे Aadhaar card, PAN card, light bill, ration card, passport photo, जे बिल असेल कंपनी दिलेलं ते बिल, ज्यावेळेस ॲप्लिकेशन केलं आपण तो ॲप्लिकेशनची प्रिंट, या सर्व गोष्टी घेऊनच तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जायचे. त्यानंतरच तुमचं FIR register केला जातो. FIR दाखल झाल्यानंतर तुम्ही त्याची कॉपी, FIR तुम्ही म्हणताल की सर आम्ही FIR registered केलं. FIR registered केल्याच्यानंतर जी तुम्हाला कॉपी दिली जाते तिथून FIRची कॉपी, पंप चोरीला गेलेले सर्व डिटेल्स त्याच्यामध्ये असतात. FIRची कॉपी घ्यायची. FIRची कॉपी घेतल्याच्या नंतर त्यानंतर आपल्याला जे बिल आहे ते बिल, FIRची copy, Aadhaar card, ration card, PAN card, जे मी डॉक्युमेंट सांगितले ते सर्व डॉक्युमेंट आपल्याला सोबत घ्यायचे. सोबत घेऊन ते कंपनीच्या ईमेल IDवर पाठवायचे किंवा कंपनीचा व्हॉट्सअप नंबर असेल तर व्हॉट्सअप नंबरवर पाठवायचे, व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचं आहे. वरील सर्व गोष्टी तुम्ही केल्यानंतर जी तुमच्या सोलर पंपाची इन्शुरन्स कंपनी आहे त्या कंपनीचं जे सर्वे डिपार्टमेंट असतं त्या सर्वे डिपार्टमेंटकडून तुम्हाला कॉल येतो. जो तुम्ही नंबर कंपनीला दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्हाला सर्वे डिपार्टमेंटचे लोक कॉल करतात. सर्वे डिपार्टमेंटच्या लोकांनी कॉल केल्याच्यानंतर जो वृत्तांत तुमच्यासोबत घडला या सर्व गोष्टी तुम्हाला ते विचारतात. तुम्ही पंप चोरीला गेला आहे का, डॅमेज झाला आहे, काय झालं आहे, ज्या गोष्टी तुम्ही FIRमध्ये दिलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी त्यांना सांगायच्यात. सांगितल्याच्या नंतर तुम्हाला कंपनीच्या email IDवरती FIRची कॉपी स्कॅन करायची. कम्प्युटर स्कॅन करा किंवा मोबाईलमध्ये क्लिअर फोटो काढा. FIRची कॉपी सोबत शेतकऱ्याचं Aadhaar card, light bill, PAN card, ration card आणि जे फोटो असतील तुमच्याकडे चोरीला गेल्याच्या नंतर हे सर्व फोटो कंपनीच्या ईमेलवरती तुम्हाला पाठवायचे.
वरील सर्व गोष्टी तुम्ही स्टेप बाय स्टेप केल्या तर पुढील 90 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला सर्व साहित्य कंपनीकडून मिळून जाते. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल तर आपल्या जवळच्या मित्राला पाठवा, शेतकऱ्यांना पाठवा. ज्या शेतकऱ्यांना यातलं काही नॉलेज नाही अशा शेतकऱ्यांना मदत करा व आपल्या Mahan Marathi यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान. धन्यवाद.